Holika Dahan, अधर्मावर धर्माचा विजय. भारतीय संस्कृतीत होळी हा फक्त रंगांचा उत्सव नाही, तर बुराईवर सत्याच्या विजयाचं प्रतीक आहे. Holika Dahan हा त्या विजयाचा जाज्वल्य साक्षीदार आहे, जो होळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. या दिवशी होळी पेटवून असुरी शक्तींचा नाश व धर्माची स्थापना याचा आनंदोत्सव साजरा केला जातो. पौराणिक कथा, भक्त प्रल्हाद आणि होळिका. खूप वर्षांपूर्वी हिरण्यकश्यप नावाचा एक बलाढ्य असुर राजा होता. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचा वर मिळवला. त्या वरदानामुळे त्याला ना देव मारू शकत होते, ना दानव, ना मनुष्य, ना प्राणी. दिवसा नाही, रात्री नाही, घरात नाही, बाहेर नाही, कोणत्याही शस्त्राने नाही. हा वर मिळताच तो प्रचंड गर्विष्ठ झाला. हिरण्यकश्यपाची दुष्टता, अहंकाराने अंध झालेला राजा. अंधकारमय युग. अत्याचार, दहशत आणि अहंकाराने ग्रासलेला संपूर्ण भूमंडळ. एक शक्तिशाली असुर राजा हिरण्यकश्यप. त्याने केवळ युद्धांत विजय मिळवला नव्हता, तर स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ तिन्ही लोकांवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले होते. देवताही त्याच्या भीतीने लपून राहू लागल्या. त्याने आपल्या सामर्थ्याच्या जोरावर अमरत्व मिळवण्याचा प्रयत्न केला आणि तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. दीर्घ तपश्चर्येनंतर ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिले. हे हिरण्यकश्यपा, तुझ्या इच्छेनुसार तुला ना मनुष्य मारू शकेल, ना प्राणी, ना दिवसात, ना रात्री. तुला ना कोणते शस्त्र मारू शकेल, ना कोणतीही साधी वस्तू. ही शक्ती मिळताच हिरण्यकश्यप अजेय झाला. त्याने देवतांना स्वर्गातून हाकलून लावले, ऋषीमुनींवर अत्याचार सुरू केले आणि आपल्या राज्यात एक फरमान जारी केले. मीच देव आहे. माझ्याशिवाय कोणीही दुसऱ्या देवतेची पूजा करणार नाही. राज्यभर त्याच्या भीतीचे सावट पसरले. यज्ञ बंद झाले, वेदपठण थांबले, भक्तांची मन भयभीत झाली. कोणीही विष्णूचे नाव घ्यायचे धाडस करत नव्हते. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. हिरण्यकश्यपाचा एकुलता एक पुत्र प्रल्हाद.
पण तोही आपल्या पित्यासारखा क्रूर आणि घमंडी निघेल अशी राजाची अपेक्षा होती. त्याने प्रल्हादाला लहानपणापासून शक्तिशाली बनवण्याचा निर्धार केला. त्याच्यासाठी महान असुरी गुरु बोलावले गेले. त्याला शक्ती, राजकारण आणि शत्रूंना संपवण्याची कला शिकवली जात होती. पण काहीतरी विलक्षण घडत होतं. राजदरबारातील एक असामान्य प्रसंग. एके दिवशी हिरण्यकश्यपाने आपल्या मुलाला मांडीवर घेतलं आणि प्रेमाने विचारलं, प्रल्हादा, तुला या संपूर्ण विश्वात सर्वश्रेष्ठ कोण वाटतो? दरबारातील सगळे मंत्रीगण शांत झाले. दासदासींनी श्वास रोखला. कोणीही कल्पना करू शकत नव्हतं की पुढील क्षणी काय घडणार आहे. प्रल्हादाने निडरपणे उत्तर दिलं, पिताश्री, संपूर्ण सृष्टीचा पालनकर्ता, रक्षणकर्ता आणि खरा परमेश्वर फक्त एकच आहे, भगवान विष्णू. क्षणभर संपूर्ण राजदरबार स्तब्ध झाला. हिरण्यकश्यपाचा चेहरा रागाने लाल झाला. तू काय म्हणालास प्रल्हादा? त्याने संतापाने गडगडाट केला. पुन्हा सांग, कोण सर्वश्रेष्ठ आहे? भगवान विष्णू, प्रल्हादाने निर्धारपूर्वक उत्तर दिलं. आता मात्र हिरण्यकश्यप आपला संताप आवरू शकत नव्हता. त्याच्या डोळ्यात क्रौर्य होतं, कपाळावरच्या शिरा ताणल्या गेल्या होत्या. तुला मी वाढवलं, शिक्षण दिलं आणि तू माझाच अपमान करतोस. माझ्या शत्रूची पूजा करतोस. हे मला कधीही मान्य होणार नाही. मी तुला ठार मारेन. तिथेच हिरण्यकश्यपाने प्रल्हादाचा वध करण्याचा आदेश दिला. पण नियतीने ठरवलेलं काही वेगळंच होतं. होलिकेचा कपट, अधर्माचा शेवट. हिरण्यकश्यपाचा क्रोध आता आपल्या शिखरावर पोहोचला होता. त्याचा स्वतःच्या पुत्रानेच त्याच्या आदेशाला अवहेर केले होते. प्रल्हादाने विष्णूची भक्ती सोडावी यासाठी त्याने अनेक युक्त्या केल्या. त्याने प्रल्हादाला दरबारात बोलावले आणि पुन्हा विचारले, प्रल्हादा, मी पुन्हा एकदा विचारतो, या सृष्टीत सर्वश्रेष्ठ कोण आहे? प्रल्हाद शांत होता. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त श्रद्धा होती. पिताश्री, संपूर्ण सृष्टीचा रक्षक आणि पालनकर्ता एकच आहे, भगवान विष्णू. राजदरबारात पुन्हा एकदा स्तब्धता पसरली.
हिरण्यकश्यपाचा चेहरा रागाने लाल झाला. त्याच्या मुठी आवळल्या गेल्या, श्वास फुलला. बस, आता हे मी अधिक सहन करू शकत नाही. त्याने सिंहासनावर जोरात प्रहार केला. हे मुलगा, मी तुला कितीदा समजावून सांगितले, तरी तू माझ्या शत्रूचे नाव घेतोस. आता तुझे अस्तित्वच संपवले पाहिजे. त्याने आपल्या मंत्र्यांना आणि सैनिकांना आज्ञा दिली. हा बंडखोर पोरगा आता या पृथ्वीवर राहता कामा नये. त्याला वेगवेगळ्या शिक्षा द्या, पाहू त्याच्या विष्णूने त्याला कसे वाचवले जातं. अनेक हत्या प्रयत्न, पण प्रल्हाद अभंग. प्रल्हादाला खोल समुद्रात फेकण्यात आले. तो वाचला. त्याला विष देण्यात आले. ते अमृतासारखे झाले. त्याला उंच पर्वतावरून ढकलण्यात आले. तो सुखरूप राहिला. दरवेळी भगवान विष्णू आपल्या भक्ताचे रक्षण करत होते. हिरण्यकश्यपाचा क्रोध आता अनावर झाला. त्याला एक उपाय दिसत होता. होलिकेचे वरदान. हिरण्यकश्यपाने आपली बहीण होलिका हिला बोलावले. होलिका अतिशय अभिमानी होती. तिला एक वरदान होते. अग्नी तिला जाळू शकत नव्हती. होलिके, हिरण्यकश्यप म्हणाला, हा पोरगा माझ्या आदेशांची अवहेलना करतो. त्याचा जीव घेणे आवश्यक आहे. तुझ्या वरदानाचा उपयोग कर आणि त्याला अग्नीत जाळून टाक. एका विशाल मैदानात एक भव्य अग्निकुंड तयार करण्यात आले. वेदपाठ सुरू झाला. असुरांच्या गर्जना आकाशात घुमू लागल्या. होलिका लाल रंगाचा वस्त्र परिधान करून गर्वाने ताठ उभी होती. प्रल्हाद मात्र शांत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. प्रल्हादा, आज तुला तुझ्या विष्णूने वाचवून दाखवावे. होलिकेने क्रूर हास्य करत त्याला आपल्या मांडीवर घेतले आणि ती त्या धगधगत्या ज्वाळांमध्ये उतरली. लालगर्म ज्वाळा आकाशाला भिडत होत्या. सर्वत्र असुर उभे होते. त्यांची गर्जना ऐकूनही प्रल्हाद शांत होता. होलिका त्याला आपल्या मांडीवर घेऊन अग्नीत बसली. क्षणात ज्वाळांनी दोघांनाही वेढले. परंतु एक चमत्कार झाला. होलिकेचे कपडे पेट घेत होते. तिच्या ओरडण्याचा आवाज आकाशात घुमत होता. हे कसं शक्य आहे? मला तर वरदान होतं. मी तर जळू शकत नाही. पण त्या अग्निसागरात प्रल्हाद मात्र निर्विकार बसला होता. त्याच्या आजूबाजूला एक अदृश्य तेजोमय कवच तयार झाले होते. त्याच्या ओठांवर फक्त एक मंत्र होता, नमो भगवते वासुदेवाय. होलिका जळून राख झाली, पण प्रल्हाद सुरक्षित राहिला. अधर्माचा अंत अनिवार्य आहे. त्याचवेळी आकाशातून एक दिव्य आवाज उमटला, अधर्म कितीही बलवान असो, तो कायमस्वरूपी टिकू शकत नाही. जो भक्तशरण आहे त्याचे रक्षण ईश्वर स्वतः करतो. हेच कारण आहे की आजही Holika Dahan साजरा केला जातो. ही चांगुलपणाच्या विजयाची, भक्तीच्या शक्तीची आणि ईश्वराच्या कृपेची अमर कथा आहे. क्षेत्रीय विविधता, होळीचे विविध रंग. होलिका दहनाचा हा उत्सव भारतातील वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. उत्तर भारत, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान आणि मध्य प्रदेशात Holika Dahan मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गावागावात मोठमोठ्या होळ्या पेटवल्या जातात. लोक शेंदूर आणि हळदीचा लेप लावून होळीची पूजा करतात. पश्चिम बंगाल. इथे डोल पौर्णिमा म्हणून हा सण ओळखला जातो. भगवान श्रीकृष्ण आणि राधेची मूर्ती पालखीत ठेवून त्यांची शोभायात्रा काढली जाते. लोक गुलाल उधळतात आणि भक्तिगीत गातात. महाराष्ट्र. महाराष्ट्रात हा उत्सव शिमगा म्हणून ओळखला जातो. गावागावात बैलांच्या मिरवणुका काढल्या जातात आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. पंजाब. पंजाबमध्ये होळीचा सण होला मोहल्ला म्हणून साजरा केला जातो. सिख योद्धे तलवारींचे आणि घोडेस्वारीचे कौशल्य दाखवतात. हा सण शौर्य, पराक्रम आणि एकतेचे प्रतीक आहे. रंगांची होळी, दुसऱ्या दिवसाचा आनंदोत्सव. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी खरी मजा असते. सकाळ होताच गल्ल्यांमध्ये रंगांचा वर्षाव होतो. लहान मुले पिचकाऱ्यांनी रंगीबेरंगी पाणी उडवतात, मोठे गुलाल लावतात आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलेलं असतं. गावातील काही स्त्रिया पारंपरिक लोकगीतं गातात. आज रंग बरसे, भीगे चुनरवाली. हसणं, खेळणं आणि मस्तीने भरलेला हा दिवस खऱ्या अर्थाने प्रेम, बंधुता आणि आनंदाचं प्रतीक असतो. होलिका दहनाची महान शिकवण.
होलिका दहनाचा हा सण फक्त एक धार्मिक विधी नाही, तर एक अमूल्य शिकवण आहे. अहंकार, अन्याय आणि अधर्म कितीही मोठा असला तरी सत्य आणि भक्तीच्या तेजाने तो भस्मसात होतो. प्रल्हादाची भक्ती, भगवान विष्णूची कृपा आणि होलिकेचा अंत ही फक्त पौराणिक गोष्ट नाही, तर आपल्याला सत्य, धर्म आणि श्रद्धेची शिकवण देणारी एक अमर कथा आहे. या होळीच्या पवित्र ज्वाळांमध्ये आपल्या मनातील सगळी नकारात्मकता जळून जावी आणि आपलं जीवन आनंद, प्रेम आणि भक्तीने उजळून जावो. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण आणि रोचक video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तुम्हा सर्वांना Holika Dahan आणि रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे जीवन रंगांनी आणि आनंदाने भरलेले राहो. धन्यवाद.